नमस्कार मंडळी, मी आज आमचे कर्जतचे कराटेचे प्रशिक्षक सर संदीप पांढरकर यांचा ॲक्सिडेंट झाला आहे. तर त्यांना भेटण्यासाठी डॉक्टर कापसे यांच्या हॉस्पिटलमध्ये आलो होतो. तर चला आपण जाणून घेऊया त्यांची तब्येत कशी आहे आणि त्यांना विचारू ॲक्सिडेंट कसा काय आणि कुठे झाला ते. नमस्कार सर.
नमस्कार.
बरं वाटतंय का?
हां, बरं वाटतं.
कधी झालं बरं हे?
हे झालं 4 तारखेला संध्याकाळी 9च्या आसपास.
काय झालं, 9 तारखेला मी तुम्हाला भेटून गेलो होतो आणि माझा तर विश्वासच बसत नाही की बाबा असं सरांसोबत घडलं म्हणून.
हां.
तुमचा समजल्यानंतरच मलाच वाईट वाटलं बाबा, मला मला विश्वासच बसला नाही.
हां.
मग आता बरं वाटतंय
हा, बरोबर.
एकदम? आता जे आपलं ऑडियन्स आहे त्यांना सांगा की बाबा काळजी करायचो का काही नाही आहे.
नाही, तसं काही नाही. 4 तारखेला मी संध्याकाळी जेव्हा बाहेर पडलो होतो तेव्हा माझ्याबरोबर अंतरा मुलगी होती आणि आम्ही दोघंजणं प्रवास करत पुढं आलो आणि दूध देण्यासाठी फक्त रोड क्रॉस केला आणि समोरून एक भरधाव वेगाने गाडी येत होती, पण त्या बिचाऱ्यांना समजलं नाही की मी रोड क्रॉस केला आहे. ती अचानक येऊन धडकली. त्यांचं स्पीड असेल 70-80चं, ते जोरात येऊन धडकले आणि त्यानंतर मला पुढं काही समजलं नाही.
हा, म्हणजे तुम्ही डायरेक्ट हॉस्पिटलमध्ये आल्यानंतर, शुद्धी आल्यानंतर तुम्हाला समजलं?
हां, मला राम रहीम जी ॲम्ब्युलन्स आहे कर्जतमधील, राम रहीम म्हणून एक ॲम्ब्युलन्स आहे कर्जतमध्ये, खूप ॲक्टिव्ह आहे ड्रायव्हर वगैरे, त्यांनी आणून मला हॉस्पिटलमध्ये भरती केलं, कापसे हॉस्पिटलमध्ये.
हां. मग आता आता एकदम सगळं ओके.
हां.
आणि चला जाऊन देतो, तुमची परिस्थिती बरी वाटते जरा, पण अजून पण तरी पण डॉक्टर कधी सोडतो वगैरे काय म्हणले?
आता माझ्या कानातनं ब्लड येत होतं. स्कॅन वगैरे केले जांभळे हॉस्पिटलमध्ये, तर त्यांनी रिपोर्ट नॉर्मल दिलेत, पण मला 3 दिवस आणखीन अंडर ऑब्झर्वेशन ठेवलं आहे, कारण ब्लड जर कानातलं बंद नाही झालं तर मेंदूला काय प्रॉब्लेम आला आहे का चेक करावं लागेल आणि नंतर मग डॉक्टर सोडतील.
ओके सर, मग आमची पण अशीच अपेक्षा आहे की तुम्ही लवकर बरं व्हावं आणि परत तुमचा क्लासवरती आम्हाला तुम्हाला बघायचं आहे. त्यामुळे लवकरात लवकर बरे व्हा, काळजी घ्या, 2-4 दिवस आराम करा.
नाही, नक्कीच माझा पुनर्जन्म झाला आहे आणि मी पुनर्जन्म झाल्यानंतर जे माझा नवीन जन्म आहे हा नक्की समाजकार्यासाठी वाहील आणि समाजासाठी आणखीन विद्यार्थी तयार करण्याचा प्रयत्न करेल आणि माझं क्षेत्र जे आहे ही लाखो लोकांपर्यंत कसं पोहोचेल यासाठी मी नक्कीच प्रयत्न करणार आहे.
लाखो नाही सर, करोडो. आत्ताच लाखो लोकांपर्यंत पोहोचले, आता करोडोपर्यंत पोहोचवायचं आहे.
करू. हां. हां.
तर चला सर, मग चालतंय, मी करतो लॉक बंद. काळजी घ्या तुम्ही.
हां, नक्की.